संजय मंडलिक यांनी महाराजांना विकासावर बोलण्यासाठी चर्चेसाठी या असं म्हटल्यानंतर चर्चेसाठी मी येतो असं सतेज पाटील यांनी म्हटले. तुम्ही पाच वर्ष काय विकास केला हे सांगा.
सतेज पाटलांनी स्वतःच्या डोक्यावरची उमेदवारी त्या महाराजांच्याकडे लादली आणि खऱ्या अर्थानं गादीचा अपमान करण्याचा प्रयत्न केला. ते जर त्यांनी केलं नसतं तर त्यांनाच आम्ही चर्चेला बोललो असतं. हे अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण जे चालू आहे या कोल्हापुरामध्ये, ही जनता सुज्ञ आहे, या मतदारांना सगळं कळतंय आणि म्हणून ते जरी यायचे असतील तर केव्हा येऊन देत, आम्ही चर्चेला तयार आहे. खासदार साहेबांनी जे काय काम केलेलं आहे ते अहवालामधून त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि खासदार या शब्दाचा अर्थ काय हो? हे आज निवडणुकीमध्ये निवडणूक एका विशिष्ट चुकीच्या पद्धतीने घेऊन चाललेत. खासदारांनी देशाचं धोरण ठरवायचं असतं, केंद्रामधले कायदे करायचे असतात, आमदारांनी राज्यातले कायदे करायचे असतात, विकास कामासाठी लक्ष द्यायचं असतं आणि विकास कामासाठी निधी मिळवून द्यायचं खासदारांनी काम केलेलं आहे. असं असताना खासदार भेटतच नव्हते, खासदार दिसतच नव्हते. अशा पद्धतीनं चुकीचा म्हणजे पद्धतीनं जनतेमध्ये मतदारांच्यामध्ये संभ्रम पसरवायचा आणि त्याचा राजकीय फायदा घ्यायचा हा धंदा त्यांनी सोडावा. खासदारांनी जे काय काम केलेलं आहे त्यांनी अहवालाद्वारे दाखवलेलं आहे. राज्यातील जनतेसाठी एकनाथजी शिंदे यांनी जे काय काम केलेलं आहे ती जनता चांगल्या पद्धतीनं जनतेला माहीत आहे. मला एक उत्तर द्या, तुम्ही या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री होता, तुम्ही काय काम केला कोल्हापूरसाठी सांगावं त्यांनी. माझ्याशी पहिल्यांदा येऊन देत चर्चेला, मग ते खासदारांशी चर्चा करून देत.
महाराजांवर बोलू नका, काय असेल तर माझ्यासोबत बोला, आम्ही चर आम्ही तयार आहोत असं म्हटलेलं आहे.
हे एक हे एक इलेक्शनचं त्यांनी केलेला हा एक छोटासा इलेक्शन जिंकण्यासाठी म्हणा किंवा इलेक्शनमधलं केलेलं नाटक आहे. शेवटी उमेदवार आहे म्हणजे उमेदवार उमेदवारावर बोलणार. महाराजांना आता तसं बघायला गेलं तर आम्ही छत्रपती संभाजीराजेंना एन डी एनं राज्यसभेवर घेतलंच ना, महाराजांना राज्यसभेवर का घेतलं नाही या काँग्रेसनं? यांना माहीत होतं की उमेदवारी आपल्याकडं आहे, आपल्याला पराभव पत्करावा लागणार आहे आणि त्यामुळे आपली उमेदवारी त्यांच्या गळ्यात घातलेली आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचे वक्तव्य ते करतायत. त्यांनी काही जर केलं तर या जिल्ह्यातील जनतेनं ठरवलेलं आहे, या राज्यातील जनतेनं ठरवलेलं आहे, या देशातील जनतेनं ठरवलेलं आहे. काय ठरवलं आहे? संजय मंडलिकांना लोकसभेमध्ये पाठवायचं आहे, शिंदे साहेबांचे हात बळकट करायचे आहेत आणि नरेंद्रभाई मोदी यांना परत एकदा पंतप्रधान करायचे या देशातील जनतेनं ठरवलेलं आहे.
नरेंद्र मोदी आता परवा दिवशी कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत, काय सांगाल?
नरेंद्र मोदी साहेब कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. खरं म्हणजे मोदी साहेबांचे पाय लागले की विजय निश्चित असं एक समीकरण आहे आणि त्यामुळे मी जास्त काय बोलणार, आम्ही गुलालाच्या तयारीत आहोत.